स्वामी पादुकांचा महिमा काय सांगू आता तुम्हा. योगी मुनीश्वर देव सदा ध्याती ठेवूनी भाव. ऐसा पादुकांचा महिमा स्वामी सुत सांगे तुम्हा, स्वामी सुत सांगे तुम्हा, स्वामी सुत सांगे तुम्हा. काही प्रासादिक वस्तू अशा खाजगी जागेत असतात, आपण दर्शनास जाणे त्यांना त्रासदायक होऊ शकते, तेव्हा दर्शन या व्हिडिओद्वारेच घ्यावे ही विनंती. या श्री कृपांकित परिवारांना आपल्या व्हिडिओमुळे त्रास झाल्यास असे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला बनवण्यास पुढे अडचणी येऊ शकतात.
बारामतीचे न्यायाधीश स्वामी महाराजांचे निस्सीम भक्त होते. महाराष्ट्रातील ते पहिले न्यायाधीश होते बरं का. ते स्वामी महाराजांकडे नेहमी जात. एक दिवशी काय घडलं नेमकं त्याची अशी विशेष नोंद अशी नाहीये, पण त्यांना स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या पादुका दिल्या. त्यांना खूप आनंद झाला. या पादुका घेऊन ते आपल्या घरी आले आणि त्या पूजेला लावल्या. या स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका आधी आज तगायत त्यांच्या घराण्यामध्ये पूजेत आहेत. पादुका इतक्या सुंदर आणि देखण्या आहेत की त्याचा आकार, त्याच्यावर केलेली नक्षी, कोरीव काम हे पाहता आपलं मन अगदी प्रसन्न होतं. आज आपण त्यांच्या घरी आलेलो आहोत, पादुकांचं दर्शन घेणार आहोत आणि पादुकांच्या बद्दल त्यांचे वंशज जे आहेत त्यांच्याकडून आपण माहिती करून घेणार आहोत.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार बघतो ShreeSwamiraj Maulee या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी मिलिंद पिळगांवकर अगदी नेहमीप्रमाणे तुमचं खूप खूप स्वागत करतोय. भक्तगण, आज आपण आलेलो आहोत काटवींच्या घरी आणि या काटवींच्या घरी स्वामी समर्थ महाराजांनी दिलेल्या या पादुका आहेत. आपण त्यांच्या काही पिढ्यांपाठी जाऊया.
आज आपण ज्यांच्या घरी आलेलो आहे, ज्यांच्याशी आपण बोलणार आहोत, ज्यांच्याशी आपण स्वामी समर्थ महाराजांच्या या पादुकांची माहिती घेणार आहोत, त्यांचे पणजोबा हे बारामतीला न्यायाधीश होते. ते स्वामी महाराजांकडे नेहमी जात. आणि त्यात विशेष असं की महाराष्ट्रातले ते पहिले न्यायाधीश होते, बरं का, पहिले न्यायाधीश न्यायमूर्ती सदाशिव नारायण काटवी. त्या काळात इंग्रज सरकारने त्यांची न्यायाधीश म्हणून नेमणूक केलेली. अतिशय विद्वान आणि तेवढेच भाविक वृत्तीचे. अगदी 18-20 वर्षापूर्वी सुद्धा मी त्यांच्याकडे गेलेलो, त्याला माझा अंक चालत असायचा श्री स्वामीराज माऊली या नावाने, आणि त्या अंकामध्ये मी त्यांचा पूर्ण रिपोर्ट केला होता. पण आता तुमच्या समोर युट्यूबच्या माध्यमाने यायचं म्हणजे पुन्हा त्यांच्याकडे जाणं भाग पडलं आणि त्यांच्याकडे गेलो, त्यांनी माझं खूप छान प्रकारे स्वागत केलं आणि आपल्याला सगळी स्वामी महाराजांची माहिती दिलेली आहे. पण तत्पूर्वी मी तुम्हाला ह्या घराण्याची अगदी थोडक्यात माहिती सांगतो. न्यायमूर्ती सदाशिवरावांना या स्वामी समर्थ महाराजांनी पादुका दिल्या, त्यांनी त्या घरी आणल्या आणि त्या पूजेला लावल्या. त्याची ते यथासांग पूजा करत असत. कुठल्याही कामाला किंवा कोर्टात निघण्या अगोदर ते या पादुकांना नमस्कार करून स्वामी महाराजांचं स्मरण करत आणि मग घराबाहेर पडत. मी जेव्हा काही वर्षांपूर्वी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्यांच्याकडे गेलो तेव्हा मला श्रीमती सुनीताताई रवींद्रनाथ काटवी भेटल्या होत्या. आणि तेव्हा एक 18-20 वर्षापूर्वी जी काय मला त्यांनी माहिती दिली ती मी तुमच्या समोर ठेवतोय. न्यायमूर्ती सदाशिवराव काटवी हे त्यांचे आजे सासरे. हे क्षत्रिय ज्ञाती समाजातले काटवी. चौल रेवटांडा हे त्यांचं मूळ गाव. आज सुद्धा या गावामध्ये त्यांची शेतीवाडी आहे. सदाशिवरावांना 3 पुत्र, त्यापैकी दीनानाथ रावांकडे या पादुका आल्या. दीनानाथ रावांना काहीच मूलबाळ नाही, म्हणून त्यांनी सख्या बहिणीच्या नातवाला दत्तक घेतलं. त्यांचं नाव रवींद्रनाथ ठेवलं. हे रवींद्रनाथ सासवडाच्या मधुकर बाबांचे निस्सीम भक्त. ते मधुकर बाबा पेडणेकरांकडे नेहमी जात. त्यांनी जणू त्यांना गुरुच मानलेलं. तिथे जाऊन ते त्यांची सेवा करत, काही दिवस राहत आणि पुन्हा आपल्या घरी येत. असं काही दिवस चाललं होतं. एक दिवशी मधुकर बाबा पेडणेकरांनी त्यांना जवळ बोलवलं आणि विचारलं, अरे बाबा, तुला इथे नेहमी येण्याचं कारणच काय? आपल्या गुरुमुखातून हे शब्द ऐकताच रवींद्रनाथ जरा काचरलेच. त्यांना समजेनासं झालं, असं का म्हणताय ते आपले गुरुजी?
तेवढ्यात मधुकर बाबा बोलते झाले, अरे तुझ्या घरामध्ये वैभव आहे, वैभव, ते सोडून तू माझ्याकडे कशाला येतोयस? आता मात्र त्यांना काहीच कळेनासं झालं. मधुकर बाबा नेमकं बोलतायत काय? माझ्या घरात वैभव म्हणजे ते कसलं, आणि ते मला मिळाल्यावरती तुमच्याकडे येण्याची मला गरज नाही, ते कसं काय? तुम्ही तर माझे गुरु आहात, तुमच्याकडे आल्याशिवाय मला चालणारच नाही, मला करमणारच नाही. त्यावर मधुकर बाबा त्यांना म्हणाले, अरे तुमच्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचं वैभव आहे, त्याची पूजा करत जा, तिथेच डोकं टेक, माझ्याकडे येण्याची तुला गरज नाही. ते घरी आले आणि घरच्यांना विचारलं की स्वामी समर्थ महाराजांचं आपल्याकडे काय आहे का? आपल्याकडे स्वामी समर्थ महाराजांचं वैभव आहे असं मला काल मधुकर बाबांनी सांगितलंय, पण घरच्यांकडून सुद्धा काहीच माहिती मिळाली नाही. त्यावेळेला त्या मधुकर बाबांकडे परत गेले आणि म्हणाले, मी घरी गेलो, सगळ्यांना विचारलं, पण याबद्दल कोणाला काहीच माहिती नाहीये. तर तुम्ही कृपया माझ्या जर घरी याल आणि माझ्या घरी तुम्ही स्वतः येऊन मला सांगा की आमच्या घरात नेमकं स्वामी समर्थ महाराजांचं वैभव काय आहे. ही प्रार्थना ऐकून मधुकर बाबा तयार झाले. ते म्हणाले, ठीक आहे, मी तुझ्या घरी येतो आणि ते वैभव काढून तुला देतो, मग मात्र तू माझ्याकडे येऊ नकोस, तिथेच डोकं टेकत जा. अगदी जड अंतकरणाने रवींद्रनाथ ह्या गोष्टीला तयार झाले. ते म्हणाले, काही हरकत नाही, पण तुम्ही आमच्या घरी एकदा या, तुमचे पाय सुद्धा आमच्या घराला लागतील आणि तुम्ही आम्हाला जे काय आता कोड्यात टाकलेलं आहे ते कोडे सुद्धा सुटेल. मधुकर बाबा हसले आणि म्हणाले, मी येईन. आणि काही दिवसातच खरोखर मधुकर बाबा त्यांच्या घरी आले. रवींद्रनाथांना खूप आनंद झाला. त्यांची आरती वगैरे केली, ते घरात बसले. तोच त्यांनी या विषयाला हात घातला. ते म्हणाले, तुझ्या घरात वैभव असताना तू माझ्याकडे येतोस वेड्या. पुन्हा रवींद्रनाथ त्यांचा ऐकत राहिले. ते म्हणाले, महाराज यासाठी तर तुम्ही आलात. त्यावर पेडणेकर महाराज उठून सबंध घरामध्ये ते फिरले आणि घरात फिरताच ते एका ठिकाणी थांबले आणि म्हणाले, ह्या ठिकाणी आहे ते वैभव. आता खाली तर कुठे काहीच दिसत नव्हतं, तिथेच वरती डोक्यावरती माळा होता. रवींद्रनाथांना सांगितलं, या माळ्यावरती तपासावं लागेल. रवींद्रनाथांनी लगेच आपल्या गड्यांना तिथे माळ्यावरती चढवलं आणि माळा सगळा उपसला. तिथे त्यांना 3 पादुकांचे जोड मिळाले, जे त्यांनी या अगोदर कधीच बघितलेले नव्हते. अहो त्यांनी कशाला, त्यांच्या घरच्यांनी सुद्धा कोणी बघितलेले नव्हते.
त्यांचे वडील दीनानाथराव ज्यांनी त्यांना दत्तक घेतलेलं ते तर हयातच नव्हते. मग आता हे सांगणार कोण? मधुकर बाबा हसले आणि त्या तीन पादुकांपैकी एका पादुकांचा हात ठेवून म्हणाले, अरे हेच ते वैभव आहे बरं का, हे ते वैभव आहे, याची पूजा कर, इथे डोकं टेक. या स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका आहेत, या तुमच्या आजोबांना महाराजांनी स्वतः दिलेल्या आहेत, याची पूजा करा. बाकीच्या ज्या दोन पादुका मग नेमक्या काय होत्या त्यावर म्हणतो की बाबा काहीच म्हणाले नाहीत आणि ह्या पादुका मात्र उचलून त्यांच्या हातात दिल्या. तिथपासून स्वामी समर्थ महाराजांच्या या पादुका त्या नेमक्या किती वर्ष त्यावरती माळ्यावरती होत्या याची कल्पना कोणालाच नाहीये. बरं, त्या कोणी ठेवल्या होत्या हे सुद्धा कोणाला माहिती नाहीये, का ठेवल्या होत्या माहिती नाहीये. पण त्या पादुका मधुकर बाबा पेडणेकरांनी काढून दिल्या आणि तिथपासून या घराण्यामध्ये ह्या पादुका पूजेला आहेत. आज आपण त्यांच्या घरी आलेलो आहोत. त्यांचे चिरंजीव आपल्याला भेटलेले आहेत, त्यांच्या सुनबाई आपल्याला भेटलेल्या आहेत आणि आज आपण त्यांना सगळी ही चौकशी करणार आहोत, नव्याने करणार आहोत, कारण त्यांच्या मातोश्री सुनीताताई तर आता नाहीयेत. त्यामुळे ह्या पादुकांचं आपण पुन्हा एकदा दर्शन घेऊया आणि या काटवी साहेबांकडून आणखीन काय माहिती मिळते का बघूया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
भक्तगण, आज आपला स्वामी महाराजांच्या पादुका या सदरामधला एक अत्यंत खूप छान एपिसोड आहे. आपण आलेलो आहोत काटवी यांच्याकडे. संतोष काटवी यांच्या पूर्वजांना स्वामी समर्थ महाराजांकडून पादुका मिळालेल्या आहेत आणि या पादुका इतक्या सुंदर आणि इतक्या देखण्या आहेत की फार क्वचित या पद्धतीच्या इतक्या सुंदर पादुका तुम्हाला दिसतात. आज आपण त्यांच्या घरी आलेलो आहोत. संतोषदादा आपल्याबरोबर बसलेले आहेत आणि त्यांच्या आपण पूर्णतः त्याच्या पादुका त्यांना कशा मिळाल्या आणि त्याचा ते पुढचा आतापर्यंतचा जो काही प्रवास आहे त्याबद्दल त्यांच्याकडे आपण माहिती घेणार आहोत. संतोषदादा नमस्कार.
नमस्कार.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ महाराजांचे कृपांकित हे तुमचं कुटुंब आहे, बरोबर आहे?
हो.
आता महाराजांच्या पादुका तुमच्याकडे आहेत, तर ह्या पादुका नेमक्या कोणाला मिळाल्या? म्हणजे तुमच्या आजोबांना, पणजोबांना, कोणाला?
पंजोबांना मिळाल्या.
हा,
ते जज होते आणि स्वामींचे भक्त होते, तर ते जायचे स्वामींकडे.
अच्छा,
तर स्वामींनी एक दिवस उचलून त्यांना त्या पादुका दिल्या.
त्यांचं नाव काय होतं? सदाशिवराव काटवी का?
सदाशिवराव काटवी.
हा. मी असं ऐकून आहे का तुमचं आडनाव आधी खत्री होतं?
हो, असं आम्ही पण सांगितलंय, पण आमच्याकडे काय असा प्रूफ नाहीये.
बरं,
पण आम्ही जेव्हा काटवी काटवी म्हणूनच ओळखले जात होतो आणि आम्ही क्षत्रिय आहोत,
पण हे खत्रीचं काटवी कधी झालं काय?
ते काही कल्पना नाही मला तरी नाही.
काय कल्पना नाही. बरं बरं.
मग ह्या स्वामी महाराजांच्या ज्या पादुका ज्या आहेत तुमच्याकडे, ह्या तुमच्या पणजोबांना मिळाल्या, बरोबर?
हो. हो.
तिथपासून आतापर्यंत तुमची अगदी सदोदित पूजा होते.
हो हो हो, रोज पूजा.
बरं, तो प्रसंगाची काय कल्पना आहे का तुम्हाला की स्वामी महाराजांकडे नेमकं काय घडलं आणि कशा त्या पादुका मिळाल्या?
नाही, एवढं मला माहिती आहे की त्यांनी उचलून त्या पादुका स्वामींनी त्यांच्या हातात दिल्या.
अच्छा,
बाकी काही माहिती नाही म्हणजे. आणि ही आमची चौथी पिढी आहे.
बर.
आता माझा मुलगा आहे, तो पण स्वामी भक्तच आहे. ते पाचवी पिढी होईल.
पण ह्या पादुका ज्या आहेत त्या आहेत तशाच होत्या पूर्ण चांदीमधल्या, का आता त्या चांदीमध्ये तुम्ही मढवल्या?
हा, पहिल्या लाकडी होत्या आणि त्या माझ्या आजोबांनी, म्हणजे वडिलांनी, सॉरी आजोबांनी नाही, वडिलांनी त्यांना चांदीचा कवर दिला.
आवरण केलं वरती, म्हणजे आतमध्ये सुद्धा अशाच सगळ्या डिझाईन वगैरे अशीच आहे.
हो, सेम आहे, सेम.
मी असं ऐकून आहे की मधला काळ या ज्या स्वामी महाराजांच्या ज्या पादुका आहेत त्या तुमच्याकडे कुठे कपाटात म्हणा किंवा अशा कुठे होत्या आणि मग त्या माळ्यावरती तुमच्या.
नाही, ह्या माळ्यावर मिळाल्या.
अच्छा,
आम्ही पूर्वी राहत होतो ठाकूरद्वारी, तिकडे त्या माळ्यावर मिळाल्या. आणि ते वडील माझे रवींद्रनाथ काटवी पेडणेकर महाराजांकडे जायचे आणि ते त्यांचे भक्त होते. तर ते सांगते, माझ्याकडे तू कशाला येतोस, तुझ्या घरी स्वतः स्वामी आहेत, तर माझ्याकडे येण्याची गरजच नाही, जा तुझ्याकडे तू पादुका आहे स्वामीच्या. तर वडिलांनी खूप शोधलं, काय मिळालं नाही. मग ते स्वतः आले आणि त्यांनी त्या माळ्यावरून काढून दिल्या.
हो का, अच्छा, बर.
हा, 3 पादुका होत्या, त्यातल्या 2 फेकून दिल्या आणि सांगितले ह्या पादुका ज्या आहेत ह्या स्वामींच्या आहेत. आणि तेव्हा ते नाही काय
मग त्या दोन कोणाच्या होत्या काय सांगितलं त्यांनी? काय सांगितलं नाही?
ते तेव्हापासून आम्ही ते पूजा
पूजा करत. म्हणजे ह्याला साधारण किती वर्ष झाली असतील पूजेला लावून?
मी तर माझ्या वडिलांपासून बघितलंय. वडील
म्हणजे तुम्ही लहानपणापासून पूजेतच आहे, तुमच्या लहानपणापासून.
हो आहे, हो हो, वडील करायचे ते. मग नंतर आई करायला लागली वडील वारल्यानंतर. मग नंतर बायको करते किंवा मी करतो.
महाराजांच्या पादुका आपल्या घरात असणं त्याबद्दल तुम्हाला असं त्याच्याबद्दल असं काही विशेष?
जेव्हा काय संकट येते तेव्हा आम्ही महाराजांकडे जातो, सांगतो की हे असं असं आहे, त्याला त्याच्यातून आम्हाला तुम्ही बाहेर काढा, आणि आम्ही नक्कीच बाहेर येतो.
मग ह्याची तुम्हाला पूर्ण श्रद्धा आहे आणि तुमचा विश्वास पण आहे की महाराजांच्या पादुका आपल्याकडे आहेत, म्हणजे प्रत्यक्ष महाराजांचा सहवास आपल्या घरात आहे, ही तर आहे तुमची धारणा.
हो हो, बिलकुल बिलकुल. माझी बायको मृत्यूच्या दारात होती, त्याच्यातून सुद्धा स्वामींनी तिला वाचून काढलं. तिला ताप आला आणि ताप जो आहे तो डोक्यात गेला, तर त्याच्यामुळे तिला मेनिंजायटिस झाला आणि ती कोमामध्ये गेली.
अरे बापरे.
14 दिवस कोमामध्ये होती, वाचण्याचे काही चान्सेस नव्हते. तर आईने स्वामींना हे केलं आणि 1.5 महिन्यांनी ती ठीक झाली.
मला आठवत होते, साधारण 20-25 वर्षापूर्वी मी तुमच्याकडे आलो होतो, त्याला माझा अंक चालायचा ShreeSwamiraj Maulee म्हणून. आज त्याच नावाने आपलं युट्यूबचं चॅनल आहे. त्याला तुमच्या आईना मी भेटलो होतो. आईची पण तुमची श्रद्धा स्वामी महाराजांची खूप होती, हे मला त्यावेळेला समजलेलं. म्हणजे त्यांचा बोलण्याचा वगैरे भाव अगदी कंठ दाटून आला होता मला सगळ्या काय काय गोष्टी सांगताना. मग swami samarth महाराजांचा ज्या तुमच्याकडे आता सगळा सहवास आहे म्हणता तुम्ही, मग इथे तुमच्याकडे आता स्वामी जयंती वगैरे असं काय विशेष करता तुम्ही?
आम्ही दर गुरुवारी स्वामींना अभिषेक घालायचे आई असेपर्यंत. त्याच्यानंतर आई गेल्यानंतर ते बंद झालं. दर गुरुवारी भज्जी यायचे,
हो का? हा.
अभिषेक घालायचे आणि देवाला पेढे, आरती वगैरे दर गुरुवारी आम्ही बोलायचे. नाही वडिलांपासून ते आईपर्यंत होते. त्याच्यानंतर मग आम्ही फक्त पूजा करतो.
तुम्हाला किती मुलं?
मला 2,
2 मुलगे.
एक मुलगा एक मुलगी.
म्हणजे मुलाची पण महाराजांवर श्रद्धा.
हो, तो महाराजांना पाया पडल्याशिवाय घरातून बाहेर पडत नाही.
तो काय करतो?
तो बिझनेस करतो, जो मी चालू केला होता तो कंटिन्यू करतो.
कंटिन्यू करतो. ठीक आहे. जे काय स्वामी महाराजांची माहिती तुमच्याकडून मिळाली आणि समस्त आपल्या स्वामींच्या जेवढी जेवढी भक्त लोकांची एक अशी एक कुठेतरी मानस असतं की महाराजांच्या पादुकांचा आता जे काय आता मीडिया आलेली आहे त्या मीडियाच्या थ्रू का असो पण आपल्याला महाराजांच्या पादुकांचं दर्शन मिळावं.
हो,
तर हे तुमच्यासारखे जे मंडळी आहे स्वामी कृपांकित आहे, ज्यांना महाराजांनी त्या काळामध्ये ज्यांच्या पूर्वजांना काय ना काय वस्तू दिलेल्या आहेत, ज्याचं दर्शन तुम्ही रोज घेतायत, हे दर्शन आमच्या समस्त भक्त मंडळींना किंवा आमच्या समस्त सबस्क्रायबरना तुम्ही दिल्याबद्दल मनसोक्तपणे मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ म्हणतो. आणि तुम्ही आमचेच आहात, एकाच परिवारातले आपण आहोत.
बरोबर. श्री स्वामी समर्थ.
आणि अशीच महाराजांची कृपा तुमच्यावर राहत कायम राहो. तुमच्या सर्व मनोकामना, आशा, आकांक्षा उत्तमरित्या फलद्रूप होत, उत्तम आयु आणि आरोग्य लाभो. तुम्हालाच नाही तर तुमच्या पुढच्या पिढीला सुद्धा व्यवस्थितरित्या स्वामी महाराजांची कृपा लाभो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.